Bigg Boss मराठीचा प्रोमो रिलीज झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये रोशन वर्सेस सोनाली रावत या दोघांमध्ये खूपच मोठी बहस बघायला भेटणार आहे. जसं की बिग बॉसनं टास्क दिले होते, ज्याच्यामध्ये जे आहे सोनालीला कोणी एक असल्या कंटेस्टंटचं नाव घेऊन ज्याचं खूपच जे आहे कॉन्ट्रीब्युशन बिग बॉसच्या घरात कमी आहे त्याचं नाव घेऊन सांगायचं होतं सगळ्यांना. तर सोनालीनं जे आपल्या रोशन दादाचं नाव सांगितले आणि रोशननं बी पलटवरून जबाब दिलं की आता मी तुम्हाला तुमच्याकडून ट्युशन घेतो. तर ही गोष्ट ऐकून सगळे हसू लागले आणि आपले रोशन दादा नाराज होऊन सगळ्यासमोर म्हणू लागले की जी आहे शहरचे लोक सगळ्यांना आपल्याला खाली दाबून जे आहे खूपच वरी जायचे प्रयत्न करतात, तर यांच्यापासून आपल्याला खूपच हुशारीने राहावं लागतं. हे शब्द जसंही ऐकले तर सगळे रोशनवर हसू लागले. तुम्हाला काय वाटतं की रोशनसोबत असलं बिहेवियर सोनालीचं हसी मजाक उडवणं हे काय खरं आहे नाही? बघू तर आता पुढे काय होईल. तुम्हाला काय वाटतं की इथं रोशन दादाला इतकं बेवकूफ समजणं हे काय खरं आहे का नाही? कॉमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.